थ्री न्यूज सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल अवैधरित्या विक्रीसाठी जात असलेले घरगुती गॅस सिलेंडरचे वाहन तरवडेजवळ जप्त ग्रामीण पोलिसांची कारवाई घरगुती वापरासाठी असलेले गॅस सिलेंडर काळा बाजारात विक्रीसाठी किंवा अवैधरित्या गॅस रिलिफिंग करण्यासाठी व्यक्तींना विकण्यासाठी जात असल्याचा संशयावरून चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी तरवाडेजवळ राजेश्वरी एजन्सीच्या वाहनास ताब्यात घेतले असता सदर वाहनाच्या चालकाजवळ सिलेंडर डिलेव्हरीच्या कुठल्याही पावत्या नसल्याचं आढळून आल्यानं सदर गाडी सिलेंडरसह जप्त करण्यात आली आहे चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे हवलदार ओंकार सुतार व गोवर्धन बोरसे यांनी शुक्रवार सोळा रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास तरवाडी शिवारात एम एच एकोणीस सी वाय झिरो चार साठ हे वाहन पकडलं असून या वाहनातील गॅस सिलेंडरबाबत वाहनचालक विजय दिनकर दसेगावकर यास विचारले असता त्यानं गॅस सिलेंडरबाबत बुकिंगबाबत पावत्या नसल्याचं सांगितले यावरून सदर पोलिसांनी वाहन ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले या प्रकरणी पुढील चौकशी होऊन कारवाई होण्याकरता तहसीलदार चाळीसगाव यांच्याकडे अहवाल पाठवला जळगाव जळगावचे असिस्टंट मॅनेजर व एलपीजी रिजनल ऑफिस चिकलठाणा छत्रपती संभाजीनगर यांनाही या कारवाईची माहिती दिली आहे याबाबत आता तहसीलदार चाळीसगाव पुढील काय कारवाई करतात याकडे लक्ष लागून आहे अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद